नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, राज्य सरकारने लावलेली, जरांगेंनी मान्य केलेली सगळे सोयऱ्यांची व्याख्या काय, एकदा जाणून घ्या सर्व शब्दांचा खेळ. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. राज्य सरकारने मराठा आंदोलकांच्या सर्वच्या सर्वच मागण्या मान्य केल्या आहेत, परंतु यामध्ये सरकारने शब्दांचा खेळ केल्याचे ओबीसी नेत्यांसह ज्येष्ठ कायदे तज्ज्ञांचेही म्हणणे आहे. यापैकीच एक म्हणजे कुणबी नोंद सापडलेल्यांचा सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षणासाठीचे जात प्रमाणपत्र देण्याची मागणी आहे. हे सगळे सोयरे म्हणजे कोण, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सगळे सोयरे ही अट राज्य सरकारने मान्य केली आहे, परंतु त्याला कायदेशीर आधार आहे का, असा सवाल ओबीसी नेते तायवाडे भुजबळ यांनी केला आहे. आरक्षण हे जन्माने मिळते, प्रतिज्ञापत्राने नाही, असेही भुजबळ म्हणाले आहे. यामुळे सरकारने सगळ्या सोयऱ्यांची नेमकी व्याख्या काय केली हे देखील पाहणे गरजेचे आहे. सगळ्या सोयऱ्यांसाठी मराठा समाजाला सूट दिली तर ती सर्व समाजांना लागू आहे का? मराठा समाजालाच कशासाठी, असाही प्रश्न हे विरोधक विचारत आहे. यामुळे हा मुद्दा देखील कायदेशीर पोचत अडकण्याची शक्यता आहे. ओबीसी नेते उद्या या मुद्द्यांवर बैठक घेऊन पुढे कसा लढा द्यायचा हे ठरविणार आहेत. मनोज जरांगे पाटलांची सुरुवातीला सरसकट आरक्षणाची मागणी होती, परंतु नंतर सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्याची मागणी जोर धरू लागली. सरसकट कुणबी आरक्षणाला नारायण राणेंसारख्या मराठा नेत्यांनी विरोध केला होता. कुणबी आणि मराठा हे वेगवेगळे आहे, यामुळे आपण कुणबी दाखला घेणार नाही असे राणेंनी म्हटले होते. त्यांच्या या वक्तव्याला जरांगेकडून विरोधही झाला होता. अनेक मराठा समाजाचे नेते लोक आपण कुणबी नसल्याचे म्हणत आहेत. यासोबतच मराठा आणि कुणबी यांच्यात विवाह होत नाही असेही काही लोकांचे म्हणणे आहे. यामुळे सध्याच्या सरकारने दिलेल्या आरक्षणाच्या आश्वासनात सरसकट मराठा समाज येणार नाही हे जवळपास निश्चित होत आहे. यामुळे काही प्रमाणात का होईना मराठा समाजाचे लोक आरक्षणाबाहेरच राहणार आहेत. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजेच अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वी पिढ्यांमध्ये जातीमधील झालेला लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल.
कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्ताच्या नात्यातील काका, पुतणे, भाऊभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगे सोयरे तसेच नातेवाईक अथवा सगे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तात नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्ताचे संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम 2012नुसार घेऊन त्यांनाही तपासून तत्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील. ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदीचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंदी सापडली आहेत त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्याअंतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळे सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तथा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील लागू राहील. सगळे सोयरे माहिती उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षांकित प्रत आणि अर्जदार यांच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्ख्या चुलत्याचे किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगळे सोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम 2012नुसार घेऊन त्यांनाही तपासून तत्काळ कुणबी जात प्रमाणपत्र हे देण्यात येईल.
म्हणजेच मित्रांनो, कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळे सोयऱ्यांची जी काही अट होती, याबद्दलची जे काही नियम होते, हे सर्व आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आशा करतो की तुम्हाला ते सर्व समजलेच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला आरक्षणविषयीचे यापुढेही पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि मित्रांनो, नवीन GR ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.